सिटी सर्वे नंबर सातशे अठरा ते सातशे बावीस, सातशे तेवीस या गटामध्ये बनावट नकाशा तयार करून त्यावर विरवडे ग्रामसेवक व विरवडे सरपंच यांचे बनावट शिक्के मारून त्यावर अधिकाऱ्यांच्या खोट्या सह्या करून कोटा मंजूर दिनांक टाकून असा बोगस नकाशा तयार करण्यात आला असून हे सर्व स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी करून भूमी अभिलेख व प्रांत अधिकारी यांची फसवणूक करण्यात आली असल्याचा प्रकार सध्या घडला आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिलेल्या आदेशानुसार बुधवारी विरवडे ग्रामपंचायतीचे बनावट शिक्के व सह्या करणाऱ्या अज्ञाताविरोधात कराड शहर पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. याबाबत ग्रामसेवक नामदेव विठ्ठल चिंचकर यांनी गुन्हा दाखल केला आहे. दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की फिरोज खान यांनी विरवडे येथील ग्रामपंचायतीमध्ये सिटी सर्वे गटाचे सामिलीकरण करून खोट्या कागदपत्राच्या आधारे नकाशा तयार करण्यात आला आहे. खोटी कागदपत्रे व नकाशा तयार करणाऱ्यावर गुन्हा दाखल करा अशी तक्रार गटविकास अधिकारी यांच्याकडे केली होती. याबाबत विस्तार अधिकाऱ्यांनी चौकशी करून त्याचा अहवाल दिला होता. चौकशी अधिकारी यांनी दिलेल्या अहवालात संबंधित नकाशावर सरपंच ग्रामपंचायत विरवडे व ग्रामविकास अधिकारी यांचा शिक्का आहे, परंतु तो परिपूर्ण नसून त्यावर पेनद्वारे सरपंच विरवडे लिहिल्याचे दिसून येते. तसेच शक्य त्या ठिकाणी खाडाखोड दिसून येत आहे. तसेच तत्कालीन सरपंच व पदाधिकारी ह्या सह्या आमच्या नसल्याचे जबाब दिले आहेत. दरम्यान सोळा फेब्रुवारीला सातारा येथे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासमोर याबाबतची सुनावणी झाली. यामध्ये अशा प्रकारचे शिक्के ग्रामपंचायतच्या कामकाजात वापरले जात नाहीत. यावरून ग्रामपंचायत शिक्क्याचा व स्वाक्षरीचा दुरुपयोग झाला आहे असे दिसून आले आहे. यामुळे ओगले ग्लास वर्कचे तथाकथित संचालक मुकुंद नामदेव कदम व त्याचे सहकारी यांनी संगनमत करून स्वतःचे आर्थिक लाभ व फायद्यासाठी शासनाची व मूळ वारसांची फसवणूक केली आहे. त्यामुळे या लोकांना कठोर शासन होणे गरजेचे असून प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आता होऊ लागली आहे. कराड चोवीस न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.